नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी व बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर आपल्याला कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आता इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की वरच्या बाजूला बावन्न हजार शंभर ही इम्पॉर्टंट लेवल आपण शुक्रवारसाठी दिलेली होती. खालच्या बाजूला एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. तुम्ही बघू शकता की शुक्रवारी आपल्याला गॅप अप ओपन ओपनिंग बघायला मिळालं आणि त्यानंतर ही जी बावन्न हजार शंभरची लेवल होती म्हणजे बावन्न हजारच्या वरच ओपन झालं. ओपन झाल्यानंतर खाली येण्याचा प्रयत्न झाला. आदल्या दिवशीचं जे क्लोजिंग आहे त्याच्या जवळपास आपल्याला येऊन सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा तेजी होताना बघायला मिळाली आणि ही वरची लेवल आपल्याला ब्रेक करण्याचा प्रयत्न पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये झालेला दिसतोय. मात्र त्यानंतर पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये आपण बघू शकतो की एक रेड कॅन्डल बनली आणि ह्या जर पहिल्या दोन कॅन्डलचा तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल इथे आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला दिसला. मग अशा वेळेला काय होतं, ट्विझर टॉप पॅटर्न बनल्यानंतर जर समजा ह्या दोघांचा लो ब्रेक होत असेल तर एक सेलिंग बघायला मिळतं आणि त्याच पद्धतीचं सेलिंग आपल्याला इथून खाली बघायला मिळालं. म्हणजे जर हा ट्विझर टॉप पॅटर्न आपण लक्षात घेतला असता आणि त्यानुसार आपल्याला जर एक ट्रेड केला असता तर अतिशय चांगला ट्रेड आपल्याला बघायला मिळाला असता. त्यानंतर काय झालं, बरोबर खाली आलं, खाली एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ही आपली इम्पॉर्टंट लेवल होती, बरोबर त्या ठिकाणी सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा एक बाउन्स आला. आता ह्या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही बघितलं तर जेव्हा टॉपला गेलं इथे सुद्धा आपल्याला लक्षात येईल, ह्या जर दोन कॅन्डल बघितल्यात तर इथे सुद्धा ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला आपल्याला दिसतोय आणि त्याच्यामुळे त्याचा लो ब्रेक झाल्यावर सुद्धा आणखीन एक मोठी मुवमेंट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळाली. परत सपोर्ट जवळ जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल इथे ट्विझर बॉटम पॅटर्न बनलेला दिसतोय. म्हणजे फक्त ट्विझर टॉप आणि ट्विझर बॉटम असे जर पॅटर्न आपण लक्षात घेतले असते तर आपल्याला अतिशय चांगले दोन तीन ट्रेड या बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाले असते. हाय ब्रेक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय चांगला आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट झाली. पुन्हा सुद्धा आपल्याला ही वरची इम्पॉर्टंट लेवल ब्रेक करता आली नाही. या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या ज्या इम्पॉर्टंट लेवल आपण देतो त्या किती महत्त्वाच्या असतात आणि जर त्या ब्रेक झाल्या असत्या तर मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली असती. त्या ब्रेक न झाल्यामुळे काय झालं, आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली आणि ह्या दोन लेवलमध्येच आपल्याला बरोबर हायच्या ठिकाणी रेझिस्टन्स घेतला गेला हे इथे दोनदा. आणि जर तुम्ही हे बघितलं तर हा जो लो होता म्हणजे, अ, खालची जी इम्पॉर्टंट लेवल होती तिथे बरोबर सपोर्ट घेतला गेला, म्हणजे वरच्या लेवलपाशी रेझिस्टन्स, खालच्या लेवलपाशी सपोर्ट, अशा पद्धतीनं ह्या दोन्ही लेवल आपल्या अतिशय महत्त्वाच्या, म्हणून मी त्याला इम्पॉर्टंट लेवल असं म्हणतो, हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर हे झालं शुक्रवारी बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी मी काय करतो, ह्या सर्व लेवल जे आहेत ह्या पहिल्यांदा आपण काढून टाकूया. त्यानंतर मी इथे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये कशा प्रकारे दिसतोय. तर त्याच्यासाठी मी इथे वीकली टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. थोडं झूम आउट करतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तर इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला सध्या बँक निफ्टीमध्ये काय दिसत होतं, मागचे काही आठवडे तुम्ही जर बघितलं तर एक सेलिंग आलं होतं, नंतर एक बाउन्स आला, परत सेलिंग आलं, परत बाउन्स आला, परत सेलिंग आलं आणि परत बाउन्स आला. इथे पहिल्यांदाच आपल्याला असं दिसतंय की सलग दोन आठवडे आपल्याला तेजी बघायला मिळते. अर्थात ही जी ह्या आठवड्याची कॅन्डल होती ती जर तुम्ही बघितली तर जिथे ओपन झाली एक्झॅक्टली तिथेच क्लोज झालेली आपल्याला दिसते आणि एकदम परफेक्ट डोजी किंवा ड्रॅगन फ्लाय डोजी असं ज्याला म्हणतात ह्या पद्धतीने ही क्लोज झालेली. आता ह्याचं कारण काय, याचं कारण आपल्याला स्पष्ट आहे की इथे वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर हा वरचा भाग जो आहे हा सगळा रेझिस्टन्सचा भाग आहे. तुम्ही मागचा महिना दीड महिना जर बघितलात तर ह्या एरियाच्या वर आपल्याला टिकलेलं नाही मार्केट आणि त्यामुळे साधारण बावन्न हजार ते बावन्न हजार पाचशे हा जो एरिया आहे हा आपल्याला रेझिस्टन्सचा एरिया आहे. जोपर्यंत बावन्न हजार पाचशेच्या वर आपल्याला क्लोजिंग येत नाही वीकली टाइम फ्रेममध्ये तोपर्यंत आपल्याला काय होणार नाही, इथून आणखीन तेजी होताना दिसणार नाही.
त्याचसोबत आपण काय करून बघू शकतो, इथे इथे आपण फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकतो. तर हायला मार्क केलं, इथे लोला मार्क करूया. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या ठिकाणीच आपल्याला रेझिस्टन्स का घेतला जातोय, कारण ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. बावन्न हजार एकशे सत्तावीस म्हणजे बावन्न हजार एकशे पंचवीसच्या आसपास फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. म्हणजे जेवढं हे सेलिंग झालंय त्याच्या फिफ्टी पर्सेंटची ही लेवल आहे. तर त्याच्यामुळे ह्या लेवलच्या आसपास रेझिस्टन्स घेतला जातोय आणि म्हणून तुम्ही बघू शकता तर ही लेवल जी आहे फिफ्टी पर्सेंट आणि ही जी वरची लेवल आहे sixty one point eight percent ही कुठे आहे, बावन्न हजार सहाशे ऐंशीला आहे. म्हणजे बावन्न हजार एकशे पंचवीस ही फिफ्टी पर्सेंट लेवल, बावन्न हजार सहाशे ऐंशी ही sixty one point eight percent level आणि ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या आपल्याला मागचं जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दोन महिने ह्या लेवल्स आपल्याला इथे रेझिस्टन्स म्हणून काम करतायत. तर दोन्ही महि-, दोन महिने आपल्याला ह्या लेवलच्या वर जाता आलेलं नाही. प्रत्येक महिन्यात आपण प्रयत्न करतोय, जाऊ शकलेलं नाही. जर समजा त्याच्या वर क्लोजिंग आलं बावन्न हजार सहाशे ऐंशीच्या वर वीकली टाइम फ्रेममध्ये क्लोजिंग आलं तर नॅचरली काय होणार, फिफ्टी पर्सेंटच्या वरच असणार आहे. आणि जर त्याचा हाय तुटत असेल तर मग वर जाताना आपल्याला काय होऊ शकतं, मग त्रेपन्न हजार चारशे पासष्ट असेल किंवा मग लाईफ टाईम हाय चोपन्न हजार चारशे सदुसष्ट असेल. ह्या लेवल्स मग येताना पुन्हा आपल्याला बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मात्र जर ही जी फिफ्टी पर्सेंट लेवल आहे ह्याच्या खालीच टिकायला लागलं, म्हणजे बावन्न हजार एकशे पंचवीसच्या खाली टिकायला लागलं, सध्या बावन्न हजार एकशे पंचवीसच्या खालीच आहे, आणि जर खालच्या दिशेनं परत मुवमेंट व्हायला लागली तर कुठे कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो किंवा टार्गेट येऊ शकतात. तर पहिलं टार्गेट आहे आपल्याला थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटचं. कुठे आहे ते, एक्कावन्न हजार पाचशे पंच्याहत्तरला आहे. एक्कावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर हे आपलं पहिलं टार्गेट होईल जर खालच्या बाजूने जाणार असेल. तीही लेवल तुटली तर मग आपण ह्या लेवलपर्यंत जाऊ शकतो. ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे पन्नास हजार आठशे एक्क्याण्णवची, आपण पन्नास हजार नऊशेची असं समजूया. म्हणजे पन्नास, सॉरी एकावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर आणि खाली गेलं तर पन्नास हजार नऊशे अशा दोन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. ह्याच्यासाठी काय झालं पाहिजे, ही जी फिफ्टी पर्सेंट लेवल आहे त्याच्या खाली टिकलं पाहिजे. बावन्न हजार एकशे पंचवीसच्या खालीच टिकत असेल तर आपल्याला आणि खालच्या दिशेनं प्राइस ऍक्शन होत असेल तर आपण ह्या लेवलच्या दिशेनं वाटचाल करू शकतो. आपण जिथे आहोत ती रेझिस्टन्स लेवल आहे, वरची रेझिस्टन्स झोन काय आहे ते सांगितलं, तो ब्रेकआउट झाला तर वरची दोन टार्गेट सांगितली, इथूनच रिव्हर्सल होणार असेल तर खालची दोन टार्गेट आपण सांगितली. म्हणजे आता इथे काय आहे, मेक ऑर ब्रेक लेवल आलेली आहे. म्हणजे काय, तर एक तर काय होऊ शकतं, इथून मेक होऊ शकतं, म्हणजे ही लेवल ब्रेक होऊ शकते, किंवा काय होऊ शकतं, इथनं खाली येऊ शकतं.
म्हणजे एक तर ब्रेकआउट येईल फिफ्टी पर्सेंटचा किंवा आपल्याला इथनं रिव्हर्सल बघायला मिळेल. तर अशी ही लेवल आता आलेली आहे. त्यामुळे सोमवारी थोडीशी वाट बघणं, पुढच्या आठवड्यात थोडीशी वाट बघणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट हा डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. इथे जर तुम्ही डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आता एक आठवडा आपल्याला होऊन गेलाय, आपण बँक निफ्टीमध्ये आता वीकली ऑप्शन्स बंद झालेले आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की आता इथल्या बँक निफ्टीचे जे कॅन्डल साईज आहेत हे सुद्धा लहान लहान बनायला लागलेत. आणि तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर मागच्या चार पाच दिवसांपासून आपल्याला एका रेंजमध्ये अडकलेलं बँक निफ्टी बघायला मिळते. असं फारसं क्वचित तुम्ही इतिहासात बघितलं तर चार पाच दिवस सलग एका रेंजमध्ये असं बँक निफ्टीमध्ये तुम्हाला दिसणार नाही. बँक निफ्टी ही त्याला वाईल्ड कॅट असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. म्हणजे काय, तर जंगलात जशी मांजर असते, जंगलातली मांजर जशी असते ती एका जागी थांबत नाही, कुठेही कधीही जाऊ शकते. त्या पद्धतीनं आपल्याला इथे मार्केट बँक निफ्टीला म्हटलं जायचं, पण आता वीकली ऑप्शन बंद केल्यामुळे बँक निफ्टी सुद्धा आपल्याला निफ्टी सारखीच मुवमेंट करताना दिसायला लागलेली आहे. आता आपली अपेक्षा आहे की निफ्टीनं आता बँक निफ्टी सारखं मुवमेंट करावं, कारण त्याच्यातच फक्त आता वीकली ऑप्शन आहे. तर बघूया येत्या काळात कशा पद्धतीनं मुवमेंट होतीये ती. पण इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी जे तुम्हाला इथे त्या लेवल ज्या दाखवल्या होत्या, ज्या तुम्हाला फिब रिट्रेसमेंटनुसार दाखवल्या होत्या किंवा बाकी सर्व ह्याच्यानुसार दाखवल्या होत्या, तर ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला फार महत्वाची आहे. ही लेवल कुठली आहे, बावन्न हजार पाचशे ब्याऐंशीची, म्हणजे बावन्न हजार सहाशेची लेवल आपण पकडून चालूया. बावन्न हजार सहाशेची जी लेवल आहे ह्याच्या वर जोपर्यंत आपण क्लोजिंग देत नाही तोपर्यंत, आता तुम्ही बघू शकता इथे बघा, इथे रेझिस्टन्स घेतला, तुम्ही इथे जा, इथे काय केलं, इथे रेझिस्टन्स घेतला, इथे थोडं खालनंच आलं, इथे आलं तर बघा इथे बऱ्यापैकी वर आलं आणि रेझिस्टन्स घेतला. म्हणजे ह्या प्रत्येक ठिकाणी रेझिस्टन्स घेतला जातोय. इथे तर कंटिन्युअस ह्या लेवलला रेझिस्टन्स घेतला जातोय, ह्या लेवलच्या वर आपल्याला क्लोजिंगच बघायला मिळत नाही. तो म्हणजे जोपर्यंत बावन्न हजार पाचशे ब्याऐंशी म्हणजे बावन्न हजार सहाशेच्या वर क्लोजिंग घेत नाही डे टाइम फ्रेम मध्ये, तोपर्यंत आपल्याला थोडं सावधच राहावं लागणार आहे. ही गोष्ट आता तुमच्या लक्षात आली असेल. तर ज्या वेळेला ह्याच्या वर टिकेल त्यानंतरच मग आपण वरच्या दृष्टीनं टार्गेट कशी काढायची ते विचार करू शकतो. सध्या आपल्याला काय दिसतंय, सध्या आपल्याला एक गोष्ट दिसते ती म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला एक गॅप तयार झालेली आहे. तुम्ही ज्या वेळेला बँक निफ्टी सॉरी ज्या वेळेला आपण निफ्टीचा चार्ट बघू, निफ्टीमध्ये ही गॅप भरली गेली आहे, मागच्या आठवड्यातच भरली गेली आहे. बँक निफ्टीमध्ये अजून भरली गेली नाहीये. बऱ्याच वेळेला काय होतं, जी गॅप बनते ही नंतर भविष्यात कधीतरी एकदा भरलीच जाते. तर आता बँक निफ्टीची ही गॅप भरतीये का, आणि जर भरणार असेल तर काय होऊ शकतं, अजून जवळजवळ आठशे पॉईंट आपण खाली जाऊ शकतो. बावन्न हजार दोनशे पर्यंत आपल्याला किंमत खाली जाताना बघायला मिळू शकते. अर्थात त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जशी मी ही लेवल दिली आहे वरच्या बाजूला तसं खालच्या बाजूला सुद्धा तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ही लेवल आहे एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तरची लेवल आहे. तर ही लेवल सुद्धा खालच्या बाजूने ब्रेक झालेली नाहीये. तर ती जर झाली तर मग काय होऊ शकतं, मी तुम्हाला आणखीन एक लेवल इथे काढूनच दाखवतो हाताबरोबर. ओके, म्हणजे इथे लक्षात घ्या की बावन्न हजार सातशे पंच्याहत्तरच्या खाली जर क्लोज झालं तर मग एकावन्न हजार दोनशे एकाहत्तरच्या आपल्याला म्हणजे एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तरच्या खाली क्लोज झालं तर एकावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर पर्यंत असणारं हे टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. ही गॅप भरली जाऊ शकते. अन्यथा जर ह्याच लेवलमध्ये राहत असेल म्हणजे एकावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ते बावन्न हजार पाचशे ब्याऐंशी म्हणजे बावन्न हजार सहाशे पकडूया आपण, तर ह्याच रेंजमध्ये राहत असेल तर ह्या रेंजमध्ये पुन्हा एकदा साईडवेज मुवमेंट होऊ शकते. एकतर ह्याच्या खाली किंवा ह्याच्या वर गेल्यावरच एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार. म्हणजे डेली टाइम फ्रेम मध्ये आल्यावर आपल्याला जरा चित्र जास्त स्पष्ट होतंय. लेवल्स आपल्याला लक्षात ठेवायला लागणार आहेत, कारण त्या लेवल जर आपण व्यवस्थित लक्षात ठेवल्या तर ब्रेकआउट आल्यावर आपल्याला चांगली संधी मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता जसं सांगितलंय मेक ऑर ब्रेक बँक निफ्टीमध्ये परिस्थिती आहे. जर वरच्या दिशेनं जाणार असेल, ब्रेकआउट मिळालं चांगल्या पद्धतीनं वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. अन्यथा खालच्या बाजूला असणारी एक गॅप पेंडिंग आहे आणि ही गॅप आपल्याला येणाऱ्या काळात भरली जाऊ शकते, ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आधी काय होतं, जर वर जाणार असेल तर सध्या तात्पुरती ही गॅप अशीच राहील, नंतर कधीतरी भविष्यात येऊन भरेल, किंवा आत्ता जर भरली गेली तर मग इथे काय होतं, इथनं पुन्हा वर जातं का ब्रेकडाऊन होऊन पुन्हा खालीच येतं, हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे वर गेलं तर आपल्याला वन वे वर जाण्याची शक्यता जास्त वाटते, खाली येणार असेल तर इथे आल्यानंतर पुन्हा कन्फ्युजन आहे, वर जाईल का खाली येईल ते आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मात्र पुढच्या आठवड्यात बऱ्यापैकी ही परिस्थिती आपल्याला क्लिअर होईल असं आता सध्या चित्र दिसतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि पुढे जाऊन आपल्याला काय करायचंय, निफ्टीचा चार्ट ओपन करायचा आहे. तर इथे मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय, निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन केलाय. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये आपण हा चार्ट ओपन करूया. आता इथे जर तुम्ही बघितलं तर ओके, आपण थोडं आणखीन झूम करतो म्हणजे व्यवस्थित दिसू शकेल.
ठीक आहे, तर आपल्याला इथे वरच्या बाजूला निफ्टीसाठी चोवीस हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती, खालच्या बाजूला तेवीस हजार आठशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती आणि या दोघांमध्ये शंभरपेक्षा जास्त पॉईंटचं अंतर असल्यामुळे साधारण तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या आसपास ही सेंटर लाईन सुद्धा दिली होती. काय झालं, सेंटर लाईनच्या थोडंसं खाली ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, वर रेझिस्टन्स झोन होता. मी आधीच सांगितलं होतं खाली ओपन होऊन जर वर गेलं तर काय होईल, वरनं एकदा खाली येऊ शकतं आणि त्याच्यानंतर मग काय होणार, इथून वर जाणार का इथून आणखीन खाली येणार, हे आपल्याला त्यानंतरची प्राइस ऍक्शन बघणं आवश्यक आहे. एकदा वर गेलंय आणि वरून जर खाली येतंय तर खाली आल्यावर इथून वर जातं का खाली येतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार होतं. त्यानुसार काय झालं, इथून वर गेलं, वरच्या बाजूला नॅचरली चोवीस हजार पंच्याहत्तर इम्पॉर्टंट लेवल आहे, त्याचा रेझिस्टन्स घेतला गेला, खाली आलं, ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा वर जायला लागलं. म्हणजे इथे तुम्ही जर बघितलं तर एन पॅटर्न आपल्याला बघित बघायला मिळू शकतोय. एन पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर काय झालं, पहिलं जे टार्गेट होतं चोवीस हजार एकशे पंचवीसचं ते बघायला मिळालं, दुसरं टार्गेट जे होतं चोवीस हजार एकशे पंच्याहत्तरचं ते बघायला मिळालं. मात्र एकदा चोवीस हजार पंच्याहत्तरच्या वर ब्रेकआउट झाल्यानंतर फारशी मोठी मुवमेंट आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळाली नाही. साईडवेज मुवमेंट थोडीशी आणि व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं निफ्टीमध्ये आज शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते हे बघण्यासाठी ह्या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि त्यानंतर मग मी काय करतो, हा जो चार्ट आहे हा वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करतो. इथे मी वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट होतीये. इथे आपल्याला काय दिसतंय, म्हणजे थोडंसं आणखीन झूम आउट करूया म्हणजे व्यवस्थित चित्र तुम्हाला दिसू शकेल. एकदा इथे म्हणजे तीस सप्टेंबर सप्टेंबर एंडला जी घसरण चालू झाली होती त्यानंतर कंटिन्युअस तुम्ही बघू शकता की आपल्याला निफ्टीमध्ये मंदी होताना दिसते. आणि ही मंदी कशी झाली, एकदम वेगानं झाली, थोडासा पॉज झाला, परत वेगानं झाली, परत पॉज झाला, परत वेगानं झाली आणि आता पहिल्यांदाच असं दिसतंय की दोन कॅन्डल एकानंतर एक बनल्यात, भले एक ग्रीन एक रेड असू दे, पण हाय मोडून वर क्लोज झालेली दिसतेय. तर ह्याच्यापूर्वी काय झालं होतं आपल्याला इथे बघा, हा हाय तसाच राहिला, हा हाय त्याच्या खाली बनला, हा हाय त्याच्या खाली बनला, इथे हाय ब्रेक झाला पण खाली येऊन क्लोजिंग आलं, त्यानंतर तसं झालं नव्हतं. इथे काय झालं, एक ग्रीन कॅन्डल बनली आणि ह्या ग्रीन कॅन्डल नंतर आता सध्या काय झालंय, आपल्याला गॅप अप ओपन होऊन वर क्लोजिंग आपल्याला बघायला मिळालंय. तर त्याच्यामुळे आता सध्या आपल्याला काय करावं लागेल, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावावी लागेल, म्हणजे आपल्याला खरी परिस्थिती काय आहे आणि सपोर्ट रेझिस्टन्स लेवल तुमच्या व्यवस्थित लक्षात येऊ शकतील. आता सध्या आपण कुठे आहोत, तर सध्या निफ्टीमध्ये अजून खाली आहोत. जसं बँक निफ्टीमध्ये फिफ्टी पर्सेंट लेवलला आलोय तसं इथे आलेलं नाही. इथे काय दिसतंय आपल्याला, इथे आपल्याला ही लेवल जी आहे ही ह्या आठवड्यात सपोर्ट म्हणून काम करताना दिसली. ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर, जी आपल्याला ह्या आठवड्यात सपोर्ट म्हणून काम करताना दिसली. मात्र ही जी लेवल आहे ही मागचा जवळजवळ महिना दीड महिना आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. ती लेवल कोणती आहे? चोवीस हजार चारशे चौदाची आहे, म्हणजे चोवीस हजार चारशेची लेवल आहे असं समजूया आपण. चोवीस हजार चारशे ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करते. म्हणजे जर इथून वर जायचं असेल तर पहिल्यांदा चोवीस हजार चारशे ही लेवल जी आहे ही ब्रेक झाली पाहिजे. आणि अर्थात आपण हे वीकली टाइम फ्रेम मध्ये बघतोय, त्यामुळे, अ, दिसताना अजून इथनं, अ, बघितलं तर तीन एकशे पॉईंट वर जायला पाहिजे, पण हे वीकली टाइम फ्रेम मध्ये आहे. तर त्याच्यावर जर टिकली तर मग आणखीन एक रेझिस्टन्स आपल्यासाठी आहे, तो म्हणजे ही फिफ्टी पर्सेंटची लेवल चोवीस हजार सातशे सत्तर ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. तर ती ब्रेक झाली तर मग पुढच्या लेवल्स आपण बघू शकतो सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची. ही लेवल कोणती आहे? पंचवीस हजार एकशे पंचवीसची आहे. अर्थात इथे आपण ह्याच एरियामध्ये म्हणजे twenty three point six percent ही खालच्या बाजूची लेवल आणि वरच्या बाजूची लेवल आहे thirty eight point two percent, ह्याच रेंजमध्ये अडकून राहिलोय. जर समजा पुन्हा खाली जायला लागलो आणि ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची ही जी लेवल आहे ही खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली म्हणजे तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या खाली किंमत टिकायला लागली तर मग काय होऊ शकतं? मग एकदा तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट ही किंमत आलेली आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडं सावध राहणं आता आवश्यक आहे. इथे सुद्धा आपल्याला काय वर जायचं असेल तर आणखीन स्कोप आहे, खाली यायला मात्र जास्त स्कोप नाही आहे. ही लेवल तुटली की मग आपल्याला हा जो लो बनलेला आहे सध्याच्या काळातला, हा लो आपल्याला टेस्ट करायला किंमत खाली येऊ शकते. तर हे झालं निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. इथे जर तुम्ही ओपन केलात तर जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे काय दिसतंय आपल्याला, ही जी गॅप तयार झालेली होती, म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर ही गॅप तयार झालेली होती, ही गॅप आपल्याला मागच्या दोन दिवसात गुरुवार शुक्रवारमध्ये भरलेली दिसते. म्हणजे इथे गुरुवारी खाली आलं आणि शुक्रवारी इथून पुन्हा वर जायचा प्रयत्न होतोय, पण ह्या लेवलमध्ये अडकून पडलेला आहे. म्हणजे चोवीस हजार एकशे पंचवीसच्या आसपास हा जो लो होता ह्या तीन दिवसाचा, तिथे रेझिस्टन्स घेतला जातोय. म्हणजे आता काय क-, आपल्याला याच्यावरनं लक्षात घ्यायचं आहे की ही जी लेवल होती ह्या लेवलच्या जर खालच्या बाजूला क्लोजिंग आलं किंवा आपण असं म्हणूया ही या दोघांचा मिळून जो लो आहे त्याच्या खाली क्लोजिंग आलं तर काय होऊ शकतं, तर येणाऱ्या काळात आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र इथून जर वर जाणार असेल, चोवीस हजार एकशे पंचवीसच्या वर टिकत असेल तर मग येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, चोवीस हजार चारशेच्या दिशेनं आपली वाटचाल बघायला होताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आपल्याला आता ह्या लेवल्स अतिशय व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. जर मंदी होणार असेल तर आपण काय करूया, आपण इथे बघूया की कोणतं चोवीस हजार तीनशे चौपन्न आहे, ओके, म्हणजे हाच हाय आहे आणि आपण हा लो ला मार्क करूया. म्हणजे काय झालंय बघा, एक सेलिंग झालं होतं कंटिन्यू आणि त्याच्यानंतर एक हाय बनला होता आणि थोडंसं रिट्रेसमेंट होतंय. कुठपर्यंत जाऊ शकतं हे समजण्यासाठी मी इथे फिब रिट्रेसमेंट लेवल वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता सध्या काय होतंय, ही जी लेवल आहे सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची म्हणजे तेवीस हजार नऊशे सदतीस त्याचा सपोर्ट घेतला गेलाय मागचे दोन दिवस आणि खाली इम्पॉर्टंट लेवल फिफ्टी पर्सेंटची आहे तेवीस हजार आठशे पाचची. तर आता काय होईल, जर समजा खाली यायला लागलं तर तेवीस हजार आठशे पाच पर्यंत सपोर्ट आहे. ही लेवल जोपर्यंत ब्रेक होऊन खाली जात नाही तोपर्यंत आणखीन सेलिंग होणार नाही आणि जर तसं झालं तर मग कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात आपल्याला? तेवीस हजार सहाशे ऐंशीचं हे टार्गेट बघायला मिळू शकतं आणि त्याच्याही खाली गेलं तर तेवीस हजार पाचशे वीसचं टार्गेट बघायला मिळू शकतं. मात्र आता सध्या आपण काय झालंय, seventy eight point six percent लेवलला आलेलो आहोत. त्यामुळे इथून जर आपल्याला ब्रेकआउट मिळाला तर काय होऊ शकतं, डायरेक्ट हा जो हाय बनलेला आहे चोवीस हजार तीनशे पन्नासचा तर त्या दिशेनं आपली वाटचाल होऊ शकते. आणि तो जर ब्रेकआउट आला तर मग वरचं टार्गेट आपल्याला खूप मोठं बघायला मिळू शकतं आणि हे टार्गेट कोणतं आहे, चोवीस हजार आठशे सहाच आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टार्गेट कशी काढायची, रिव्हर्सल झालं तर कुठनं होऊ शकतं, आहे अशी तेजी चालू राहिली तर कोणती टार्गेट्स येऊ शकतात, या सर्व गोष्टी आपण इथे बँक निफ्टी आणि निफ्टीच्या बाबतीत बघितल्या. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी मधलं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या व्हिडिओच्या अनुभवाबरोबरच तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा अवश्य लिहू शकता. तसंच आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.